देवगड तालुक्यातील दाभोळे येथील निकिता दाभोळकर या मनसेच्या उमेदवार किंजवडे पंचायत समिती गणातून निवडणूक रिंगणात आहेत. सकाळीच निवडणुकीला सुरुवात झाल्यानंतर चिन्हासमोरील त्यांचं जे बटन आहे ते ईव्हीएम मशीनमध्ये दाबले जात नसल्याने काही काळ तिथे तणाव पाहायला मिळाला. त्यानंतर ही ईव्हीएम मशीन बदलण्यात आली. पाहूया त्याबाबतचे सविस्तर वृत्त.
पोल घेतला, ते प्रतिनिधी समोर केला आणि नंतर आम्ही हे चालू केलं. नंतर या मॅडम आल्या.
नाही, मला हे म्हणायचं आहे मला हे म्हणायचं आहे की दोन नंबर बटनच दाबलं जात नव्हतं. हे तुम्ही असं म्हणताय, तुम्ही असं म्हणताय की दोन नंबर, आता तुम्हीच बोललात ना दोन नंबर बटन दाबलं जात नाही.
त्याचा आमच्याशी काय संबंध आहे मला सांगा. हा तांत्रिक दोष आहे मॅडम, असं काय? हो हो हो, खरंच आहे ते, खरंच आहे.
नाही, मला हेच म्हणायचं आहे. मी सकाळी बरोबर पावणे सात वाजता इथे आले. आई पावनादेवीचा आशीर्वाद आणि गांगेश्वरचा आशीर्वाद घेऊन मी आपल्या शाळा नंबर दोनच्या मतदार याच्यामध्ये आतमध्ये गेले. बघते तर काय, लगेच मशीन बदललेल्या दिसतात दोन्ही. मी त्यांच्यावरती ऑब्जेक्शन घेतलं की ह्या मशीन का बदलल्या गेल्या. त्यांनी आम्हाला हे मला हे उत्तर दिलं, अहो मॅडम तुमचं दोन नंबर बटनच दाबलं जात नाही आहे. म्हणजे मला ही विचारणा करायची आहे अगदी इथल्या अधिकाऱ्यांना पण आणि निवडणूक अधिकाऱ्यांना पण. मला हेच विचारायचं आहे की अशा कशा मशीन लगेच बदलल्या जातात आणि त्या मशीनमध्ये माझाच नंबर यांना कसं माहिती की माझंच नाव आहे ते दोन नंबर बटनावर, असं मला हेच म्हणायचं आहे. आणि ते मी त्यावेळेस बोलले आणि अक्षरशः सगळे गावकरीसुद्धा जमा झाले होते, ते सुद्धा मतदानासाठी इथे आले होते आणि त्यांनीसुद्धा आक्षेप घेतला की हा हे चुकीचं आहे म्हणून, की उमेदवाराला हे कळणं गरजेचं गरजेचं आहे की मशीन तुम्ही बदलताय आणि जर मशीनच तुम्ही बदलत असाल तर निवडणूक आयोगाने सुद्धा ह्याच्यावरती आक्षेप घेतला पाहिजे. निवडणूक आयोगाने सुद्धा बोलणं गरजेचं आहे, कारण आज दोन दिवस अगोदर माझा प्रतिनिधी निवडणूक आयोगांच्या इथे जाऊन आपली मशीन चेक केली, मशीन चेक करून मशीन सील झालेली आहे, मशीनवर तेथे आपली सही घेतली जाते आणि मशीन ओके असं आम्हाला सांगण्यात आलं. आणि इथे आल्यानंतर आज मतदान, आज सात दोन सव्वीस दोन हजार सव्वीस या दिवशी मतदान असताना सकाळीच यांच्या मशीन बदलल्या का गेल्या हे मी विचारणा केल्या असता ते आम्हाला सांगतात की तुमचंच दोन नंबर बटन बंद असल्यामुळे आम्ही मशीन बंद केले, म्हणजे दु दुसऱ्या मशीन आणल्या गेल्यात आणि पहिल्या मशीन बाजूला केल्या आणि त्या पहिल्या मशीन कशा बंद झाल्या काय झाल्या त्या आम्हाला दाखवण्यात पण येत नाहीत. मी त्यांना सतत सांगते की मला पहिल्या मशीन दाखवा तुम्ही का बदलल्या गेल्या आहेत आणि काय कारण आहे त्याचं, मला कळू देत ना. तरी नंतर मग ह्या लोकांनी लगेच यंत्रणा सुरू केली आणि वरच्या अधिकाऱ्यांना बोलवलं, पोलीस अधिकाऱ्यांना. तर पोलीस अधिकारी आले, पोलीस अधिकारी आमच्याशी बोलत आहेत. पुन्हा आतमध्ये जे शाळा नंबर दोनचे जे अधिकारी होते ज्यांनी बदल बदलली मशीन, तर त्यांना बोलवण्यात आलं, त्यांच्याशी बोललं गेलं. मग ते म्हणतात की नाही नाही असा झाला प्रॉब्लेम की मॅडमचा दोन नंबर बटनच दाब दाबलं जात नाही आहे. म्हणजे मलाच कळत नाही आहे ही हुकुमशाही आहे का अजून काय.
मला इतकंच बोलायचं आहे की ह्याच्यावरती पत्रकारांनी सगळीकडे ही न्यूज देण्यात यावी आणि कळू दे. असं जर उमेदवार आमच्यासारखे जर उभे राहिले जर सामाजिक कार्य करण्यासाठी आणि त्यांना जर न्याय मिळत नसेल, या जर आपल्या डॉक्टर बाबासाहेब आंबेडकरांनी संवेदना आणले, छत्रपती शिवाजी महाराज आहेत, त्यांनी एवढे आपले आपल्या पुढे सगळे मांडले आणि जर का ह्या गोष्टी जर आपल्या सावित्रीबाई फुले, लोकमान्य टिळक ह्या सगळ्या गोष्टी म्हणजे एकत्रित येण्यासाठी की तुम्ही सगळ्यांनी एकत्रित या, एकत्रित तुम्ही कामं करा, जर जर ही होतच नसतील तर याला अर्थच नाही आमच्यासारख्या उमेदवारांनी उमेदवारी म्हणून घ्यावी. आमच्यासारख्यांनी उमेदवारांनी फक्त समाजकार्यच करावं. म्हणजे मला न्याय मिळत नाही आहे, परंतु मी आज आत्ता ह्याच वेळात निवडणूक आयोगांकडे जाते आहे, एक पत्र पत्र देते त्यांना मी आणि एक पत्राची कॉपी माझ्याकडे घेते, त्याचा त्यांनी निदान विचार करून मला योग्य तो न्याय द्यावा, हीच माझी विनंती आहे निवडणूक आयोगांकडे आणि बाकी इतरांकडे पण माझी हीच माझं नम्र विनंती आहे की ह्या गोष्टीवरती तुम्ही न्याय द्या आमच्यासारख्यांना. मला यापुढे काय बोलायचं नाही आहे. आणि सगळे आपले गावकरी आहेतच, ग्रामस्थ सगळी मंडळी आहेत आणि त्यांच्या पुढे आपले पोलिंग एजंट पण आतमध्ये आहेत, त्यांच्यासमोर पण झालेलं आहे. मला हेच म्हणायचं आहे की असं जर होत असेल तर उमेदवार उभाच करू नये आणि एकतर्फी निकाल देण्यात यावा. उद्या आता र सोमवारी जो निकाल देणार आहेत तो आत्ताच दिला तर फार बरं होईल. समजून गेलेलो आहोत की कोण येणार ते.
महाराष्ट्र मी काय बोलतो, काही बोलले ते योग्य आहेत. जर नियमात तुम्ही कायद्यात चालत असता तर आम्ही पण कायदा पाळणार आहोत. पण जर तुमची सा सकाळी येऊन मशीन बिघडते, याला काय कारण आहे? तुम्ही जेव्हा सील करता तेव्हा आमचा लोकप्रतिनिधी पूर्ण दिवस घालवला आहे त्या ठिकाणी. मग तुम्ही सील काय केलं आणि ओके मशीन कशाला देत? तिथे सही घेतलीत ना आमच्या प्रतिनिधीची. मग त्यापेक्षा इलेक्शन घेताय कशा, लोकांना कशाला खोटं बोलवताय? लोकशाही दिस राहिली आहे का आता? काल पैसे वाटत होते, मला माहीत आहे कु कुठल्या गावात कुठे किती पैसे वाटले आणि कुठल्या गावात किती पैसे वाटले. इकडे दिले नाही, इकडे सगळा विरोध आहे त्या उमेदवाराला. तर तुम्ही अशा मशीनचे घोळ करता दोन दोन याला, या क- कसं आम्ही इलेक्शन लढायचे? आम्ही मी तर बोलतो आताच त्या भाजप नऊशे तारखेची वाटच बघू नका तुम्ही. आता आम्ही डिक्लेअर करतो भाजपवाला जिंकला. अशाच जर निवडणुका तुम्हाला जिंकायचं असेल ना तर करा ना तुम्ही निवडणुका. कशाला घेतायत ते? बिनविरोध कसे येतात ते? पैशाचे आम्हीच दाखवून बिनविरोध असेच पाठी नाही गेले सगळे. बिनविरोध कसे आले ते विचारा सगळ्यांना. उमेदवार उमेदवारांचे बॅनर लागलेत ते वागद्यात, लोकांना कळतं सगळं. तरी पण तुम्ही लोक लोकशाही ठेवला तिथे.
त्यापेक्षा डिक्लेअर करा ना नऊ तारखेला. वाट कशाला बघता ते? उगाच शासनाचे पैसे कशाला वाया घालवताय?
आम्ही
त्यापेक्षा कामात लावा ना. हे रस्त्याचे कामं बघा. एक रस्ता तुम्हाला दाखवतो, ह्यांनी काय विकास केलाय तो. कसला विकास? आम्ही जर काम करणारे आहोत, आम्ही प- प- काय करणार नाही. आम्हाला कामं करायची संधी मिळणारच नाही. यांचेच सगळे झाले. अं, पंचायत समिती अध्यक्ष, पंचायत समिती पूर्ण, जिल्हा परिषद तुमचा, आमदार तुमचा, खासदार तुमचा. आम्ही काय करायचं? जनतेचे प्रश्न कसे सोडवणार?
सामान्य लोकांनी.
तुमचा आ- सरळ सरळ धमकी देतात याच्यावर की बाबा ज्या ठिकाणी आमचा उमेदवार किंवा उ- हे नसेल, सभासद नसेल, त्याला निधी नाही भेटणार. हा कुठला नाही? मग त्या गावात त्याचे भाजपचे पदाधिकारी नाहीत का? त्यांना पण तोच नाही भेटणार का? त्या गावात तोच न्याय भेटणार का? त्यांना वेगळी ट्रीटमेंट देणार, त्यांच्यासाठी वेगळा रस्ता बनवणार का?
समर्थ न्यूज चॅनेल यूट्यूबवर सबस्क्राईब करा व बेल आयकॉनवर क्लिक करा आणि रहा अपडेट.